राघोजी भांगरे, संविधानाचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजे छत्रपती शिवराय, तालुक्याचं भूषण लायन हार्टेड कोनाजी केंगले या सर्व क्रांतिकारकांच्या चरणी नतमस्तक होत असताना आज या राष्ट्रवादीच्या योग मेळाव्याला मार्गदर्शनासाठी उपस्थित असणारे माजी सहकार मंत्री आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, म्हाडाचे अध्यक्ष आदरणीय शिवाजीराव दादा आढळराव पाटील, त्याचबरोबर माजी आमदार पोपटराव गावडे साहेब, या सर्वांसमवेत साहेबांवरती, दादांवरती आणि मुख्य म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती प्रेम करणाऱ्या माझ्या समोर बसलेल्या सर्व मान्यवरांना माझा जय राष्ट्रवादी. आवाज येत नाही. आपण जर राष्ट्रवादीच्या कार्यक्रमाला आलो तर राष्ट्रवादीचा जय जयकार हा केला पाहिजे आणि विरोधकांच्या कानात एका कानठळ्या बसल्या पाहिजे. जय राष्ट्रवादी. साधारण 90च्या शतकामध्ये आदरणीय साहेब आमदार झाले आणि या 90 सालापासून या तालुक्यामध्ये दूरदृष्टीने अनेक कामं साहेबांनी करायला सुरुवात केली. खरं तर 90 सालामध्ये सुरू झालेली ही कामांची मालिका, विकासाची गंगा आज 2025 पर्यंत कायम आहे. या काळामध्ये साहेब अनेक वेळा विधानसभा सदस्य झाले, मात्र ते होत असताना आपल्या तालुक्यामध्ये जरी 5 जिल्हा परिषद गट असतील तरी साहेबांवरती नितांत प्रेम केलेला जिल्हा परिषद गट म्हणजे शिनोली गट. या मागच्या काळामध्ये या गटाने साहेबांना भरभरून प्रेम दिलं आणि साहेबांनी त्या प्रेमापोटी या आम्हा आदिवासी भागातील कार्यकर्त्यांवरती, समाजावरती भरभरून प्रेम केलं. खरं तर सुरुवातीला शाळा नव्हत्या, रस्ते नव्हते, परंतु या शाळांपासून तर सरकारी दवाखान्याच्या टोलेजंग इमारतींपर्यंत आणि आश्रमशाळांच्या अद्ययावत बिल्डिंग पासून इंग्रजी माध्यमाच्या शाळेपर्यंत, MTDCच्या बिल्डिंग मधून रोजगार उपलब्ध करून देण्यापासून, रस्ते, लाईट आणि पाण्यापासून, पडकई योजनेपासून आदिवासींच्या दारात स्ट्रॉबेरी लावण्यापर्यंतचं काम नामदार साहेबांनी केलं. मात्र साहेब, या इलेक्शनच्या वेळेला आपल्याला फटका बसला आणि आमच्या जिल्हा परिषद गटातून आपलं मताधिक्य थोड्याफार प्रमाणात कमी झालं. मात्र हे मताधिक्य कमी होण्याचं कारण साहेब आपल्यावरचं प्रेम, आपल्यावरचा विश्वास हा आदिवासी समाजाचा तसूभरही कमी झालेला नाही. मात्र साहेब, या तालुक्यामध्ये आपण जे आजपर्यंत कधी घडू दिलं नाही ते जातीपातीचं राजकारण आणि आदिवासींचं आरक्षण याच्यावरून समाजामध्ये तेढ निर्माण केली.
साहेब, अमुक पक्ष सत्तेत आला तर आरक्षण जाईल आणि तमुक पक्ष सत्तेत आला म्हणजे आरक्षण राहील, ही भीती आदिवासींच्या डोक्यामध्ये घालण्यात आली. पण साहेब, काही गोष्टींवरती येणारा काळ हा उत्तर असतो आणि या येणाऱ्या काळानं या खोटं बोलणाऱ्यांना उघडं पाडलेलं आहे. आजपर्यंत कोर्टानं दिलेले निर्णय याचं उदाहरण आहे. अमुक पक्ष सत्तेत आला म्हणून त्याच्या बाजूने निर्णय होत नसतो आणि तमुक पक्ष विरोधात राहिला म्हणून त्याच्या बाजूने निर्णय होत नसतो. हा निर्णय कोर्टामध्ये होतो आणि कोर्ट हे बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर चालतं आणि त्याच संविधानाला मानणारा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, म्हणून मला त्याचा अभिमान आहे. ज्यावेळी आमच्याकडे लोकांना सांगायला काहीच नसतं त्यावेळी आदरणीय काका विचारांवरती घाव घातला जातो, कारण आमच्याजवळ सांगायला एकही काम नाही, आमच्याजवळ सांगायला विकास नाही, आमच्याजवळ सांगायला कोणाला रोजगार दिला ते नाही. आणि जेव्हा हे सगळं नसतं तेव्हा समाजाच्या डोक्यामध्ये जो समाज ज्या विचारांवर उभा राहिला त्या विचारांवर घाव घातला जातो. या विचारांवर घाव घालत असतात. हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा फुले शाहू आणि आंबेडकरांच्या विचारांवर चालणारा आणि त्यांचे विचार जपणारा पक्ष आहे. आणि याच विचारांचे पाईक असणाऱ्या नामदार साहेबांवरती आणि दादांवरती मी या सर्वांचा कार्यकर्ता आहे, त्याच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे याचा मला अभिमान आहे. पक्षात येण्या अगोदर संघटनेमधून अनेक कामांना मी वाचा फोडली. संघटनेचे कार्यकर्ते सोबत घेऊन अनेक आंदोलनं केली, निदर्शनं केली, मोर्चे केले, उपोषणं केली. मात्र या सगळ्यातून आदिवासी भागातील फक्त प्रश्न मांडता आले, प्रश्न सोडवता आले नाही. आणि मग ज्या विचारांनी आलो होतो त्या विचारांना इथं येऊन खऱ्या अर्थानं ताकद मिळाली. जे प्रश्न मांडले होते ते सोडवणे ही आपली नैतिक जबाबदारी बाळगून पक्षामध्ये प्रवेश केला आणि सांगायला आनंद वाटतो, आज मी पक्षात येऊन आनंदी आहे, कारण त्यावेळेला मी समाजाचा मांडलेला प्रत्येक प्रश्न दादांच्या आणि साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्यामुळे सुटत आहे. आज 2 दिवसापूर्वी या कातकरी समाजाला हक्काचं घरकुल मिळावं म्हणून त्यांना जागा मिळावी यासाठी नुकतीच मीटिंग झाली. साहेबांच्या माध्यमातून फुलवडे, पिंपळगाव, शिलोली या ठिकाणी कातकरी बांधवांना घरासाठी आपण जागा उपलब्ध करून दिली. पुढील गावांसाठी सुद्धा आपण जागा उपलब्ध करून देत आहोत. तालुक्याचं भूषण असणाऱ्या लायन हंड्रेड होनाजी भागू केंगले यांच्या स्मारकासाठी या डीपीआर बनवण्याचं काम सुरू आहे. त्याचबरोबर आदरणीय सभापती प्रकाशरावजी घोलप साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जी काही धरणग्रस्त आहेत त्यांच्या जमिनी देण्यासाठी आपण प्रयत्न करतोय. पुनर्वसित गावाच्या ग्रामपंचायतींचे ठराव आज मंत्रालयापर्यंत जाऊन पोहोचलेले आहेत.
आदरणीय सभापती गवारी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली औट्यामध्ये, औटे खोऱ्यामध्ये 11वी 12वीची व्यवस्था व्हावी, घोडेगावमध्ये हॉस्टेल व्हावं, पोखरीला नवीन हॉस्टेल व्हावं, यासाठीच्या सर्व फाईल नामदार साहेबांच्या मार्फत मंत्रालयापर्यंत जाऊन पोहोचलेल्या आहेत. आज कुंभमेळ्याच्या निमित्ताने कोट्यावधीचा निधी भीमाशंकरला आलेला आहे आणि हे सगळं ज्यांच्यामुळे होत आहे, ज्यांच्यामुळे या कामांना गती आहे, गती मिळत आहे, त्या आदरणीय नामदार साहेबांचा मी समाजाच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि हीच कामं जर पूर्णत्वाला न्यायची असतील तर आपल्याला गावागावामधून तरुणांनी आदरणीय नामदार साहेबांच्या आणि दादांचे हात बळकट करणे ही आपली नैतिक जबाबदारी आहे. सध्या तरी तालुक्यात नामदार साहेबांनी विकासाची अनेक रंग आणली, परंतु आता सध्या तालुक्यामध्ये काका कोणती डिग्री नसणारे अनेक अर्थतज्ञ उदयाला येत आहेत, जे अर्थतज्ञ कोणती डिग्री नसताना तालुक्याला अर्थशास्त्र शिकवण्याचा प्रयत्न करत आहेत. एवढंच नाही, जो रस्ता केंद्राच्या ताब्यामध्ये आहे त्या रस्त्याच्या आंदोलनामध्ये आमदारांवरती टीका करणे इतपत समाजकारणात राजकारणाची माहिती नसणारे कार्यकर्ते तालुक्यामध्ये येत आहेत. लक्षात ठेवा, इलेक्शन आलं की कामापुरती मामा करणारी, गावागावात येऊन फिरणारी चार राजकीय तुम्हाला 100% दिसतील, पण आदिवासी नसताना आदिवासी माळीमध्ये दर्दी खाली गेला म्हणून 8 दिवस डसा डसा रडणारा पहिला लोक विधानसभेचा अध्यक्ष या महाराष्ट्राला वळसे पाटलांच्या माध्यमातून. आणि निवडणुका येतील, निवडणुका 25 वर्ष चालूच आहेत, त्या काय आज आहेत उद्या येतील, परवा येत राहतील. मात्र हे येत असताना आपले डोळे पुसायला कोण येतो हे महत्वाचं आहे. काल परवा जांभोरीमध्ये काळवाडीच्या गावावरती दगड कोसळले आणि हे दगड कोसळल्यानंतर ती जांभोरी गावातली काळवाडीतली सगळी लोक ही चांगल्या ठिकाणी सुरक्षित ठिकाणी यावी म्हणून नामदार साहेबांना रात्री 1 वाजेपर्यंत जागलेला पाहणार नाही. एवढंच नाही तर इतर वेळेला याच्या अगोदर इलेक्शन आल्यानंतर आदिवासी भागामध्ये फेऱ्या मारणारे जांभोरी काळवाडीमध्ये दगड पडली तेव्हा भेटीला आले नाही, पण आमचे नामदार साहेब दुसऱ्या दिवशी आमची डोळे आमची परिस्थिती पाहायला त्या ठिकाणी आले, याचा मला अभिमान आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांनी या सगळ्या गोष्टी पूर्णत्वाला न्यायच्या असतील तर पोपटपंथी करणाऱ्यांवर विश्वास ठेवायचा की कामं करणाऱ्यांवर विश्वास दाखवायचा, हा आपल्या सच्च बुद्धीचा प्रश्न आहे. आणि आंबेगाव तालुक्याची जनता सुज्ञ आहे, प्रत्येक वेळेला तिने सुज्ञ ज्ञानाचा वापर करून मतदान केलं, यावेळी करून ती मतदानातून आपली जागा त्यांना दाखवून देईल असा विश्वास नामदार साहेबांना, दादांना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय राष्ट्रवादी.